नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुचसम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसेल, तर त्याचा पायरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आज 10 दिवसातून आपला बकासूर मौचे पेडगाव हिंदकेसरी फाटीवर म्हणजे आंबवडे मैदानात पलताना दिसला. पायरा होता आंग्रेवाडीचा रुद्रा, पण आज गटालाच हार झाली. पण तुम्ही निरीक्षण करा, बकासूर जेव्हा मोठमोठ्या गॅपनी किंवा जास्त आराम झाला की बकासूर जेव्हा पळतो तेव्हा नक्कीच त्याचं गटाला किंवा सेमीला काही ना काही होतोच, कारण की बकासूरला गॅप चालत नाही. 2 दिवसाच्या गॅपने आपला बकासूर पळाला तर नक्कीच कमबॅक करत असतो किंवा एका दिवसाच्या गॅपने, कारण त्याचं पळतोय तेवढा स्पीड, जेवढा पळेल तेवढा स्पीड असं बकासूर आहे. त्यामुळे आता 10 ते 12 दिवसाची गॅप झाली, त्यात दुसरा बैल नवीन चेहरा होता आंग्रेवाडीचा रुद्रा, त्यामुळे गटालाच पराभव स्वीकारावा लागला. आत्ता सर्वांना उत्सुकता कधी दिसेल, तर सर्वांनाच माहिती आहे कोणत्या मैदानात दिसेल. तर 30 ऑक्टोबरला जे विनाप्रवेशचं मैदान आहे, या विनाप्रवेशच्या मैदानात ओपनच्या मैदानामध्ये आपला बकासूर पळणार आहे. तिथे सर्व टॉपची नंदी आपल्याला पळताना दिसतील, कारण की विनाप्रवेशचं आणि गाड्या देखील खूप नोंदणी होतील गाड्यांची, त्यामुळे या मैदानाची सर्वांना उत्सुकता असेल. तर 30 ऑक्टोबरला बकासूरचा पायरा कोण असेल, तर मी अंदाजित सांगतोय, म्हणजे 90% सांगतोय हात पायरा असू शकतोय, तो म्हणजे टॉपची जोडी A1 जोडी म्हणजेच बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. 90% हा पायरा आहे 30 ऑक्टोबरला. बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही अपराजित जोडी, तब्बल 7 वेळा ह्या जोडीने एक नंबर केलेला आहे. हीच जोडी जेव्हा जेव्हा एकत्र येते तेव्हा एक नंबर करतेच. तीच जोडी 30 ऑक्टोबरला आपल्याला पळताना दिसणार आहे, कारण की ही जोडी फॉर्च्युनर मैदानामध्ये पळणार होती 9 तारखेच्या. मी पायरा आधीच सांगितला होता जवळजवळ फॉर्च्युनर मैदानाच्या 15-20 दिवस आधी की 9 तारखेला जेव्हा ओपनचं मैदान होतं डिक्लेअर, तेव्हा मी सांगितलं होतं बकासूर आणि चिक्या असणार, पण ते ओपनचं मैदान कॅन्सल झालं, त्यामुळे हा पायरा तेव्हा नाही, दुसरा किंवा आदत आहे बकासूरचा. पण ही जोडी लवकरच पळणार, म्हणजे 30 ऑक्टोबरला विनाप्रवेशच्या मैदानात बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या पळणार आहे. 90% माझा अंदाज आहे. तर या मैदानासाठी बकासूरला शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.